रामकृष्ण हरी. माझ्यासोबत राजेंद्र, तुमचं आडनावच लक्षात नाही.
राजेंद्र सावंत.
सावंत, हा राजन. तर यांचं मनोगत मी ऐकलं, व्हिडिओवर शूटिंग केलं त्यांचं. खूप सुंदर विचार आणि अतिशय अस्खलितपणे फार सुंदर त्यांनी विचार मांडले. खूप खूप धन्यवाद माऊली. राजेंद्र माऊलीला रामकृष्ण. राजेंद्र सावंत, राजेंद्र सावंत, राजेंद्र सावंत. 6B 10. हां, 6B 11च्या बाजूला 10. खूप छान.
आपलं कसं भाषण बरं.
आहे, सगळा व्हिडिओ आहे, सगळा 100% सगळा मोमेंट्स. बरं नाही, पण खरंच सगळे विषय फार महत्त्वाचे लावून घेतले अगदी अगदी.
मी ना.
आणि ते तुमच्या बोलण्यात मी पहिली वेळ तुम्हाला बोलताना ऐकलं, एकदम भारी, म्हणजे उत्तम वक्ते तुम्ही आहात. त्यामुळे आता राजकीय पटलावर येण्यास काही हरकत नाही असं मला वाटतं.
पॉईंटला बोलू ना, पॉईंट.
क्या?